हा उपवासाचा पदार्थ इतका छान आणि टेस्टी होतो ना की पाहता क्षणी खाण्याची इच्छा होते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोणत्याही प्रकारे पूर्वतयारी न करता अचानक तुम्ही जरी हे पदार्थ करायचं ठरवलात तरी देखील अगदी कमी वेळात टेस्टला बेस्ट असा हा बनवून रेडी होतो आणि अजिबात तेल जास्त यामध्ये ओढलं जात नाही. चला तर रेसिपी बनवायला सुरुवात करू. त्यासाठी गॅसवर कढई ठेवली आहे. कढई थोडी गरम झाली की यामध्ये अर्धी वाटी शाबू घालायचा आहे आणि पाव वाटी आपण यामध्ये भगर म्हणजेच वरई घातली आहे. गॅस मध्यम आचेवरती ठेवून दोन मिनिटांसाठी एकसारखं भाजून घ्यायचं आहे. तोपर्यंत दुसऱ्या साईडला आपण तीन ते चार बटाटे उकडण्यासाठी ठेवायचे आहेत. दोन मिनिट भाजल्यानंतर ताटामध्ये काढायचे आहेत आणि हे व्यवस्थित गार करून घ्यायचे आहेत. गार झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आहेत आणि एकदम पावडर फॉर्ममध्ये हे तयार करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे एकदम मस्त पावडर अशी तयार होते. आता आपण काय करायचं आहे, एखादं खोलगट भांडं घ्यायचं आहे आणि जे उकडलेले बटाटे होते त्याची साल काढायची आहे आणि खिसणीने अशा प्रकारे खिसून घ्यायचं आहे. बटाटे खिसणीने खिसून घेतल्यामुळे एकसारखे एकदम सॉफ्ट असे हे तयार होतात. तर त्यासाठी खिसणीने खिसूनच घ्यायचं आहे. मॅशरने किंवा हाताने अजिबात प्रेस करायचं नाही, कारण बऱ्याच वेळा बटाटे शिजवताना त्यातील काही भाग असा घट्ट राहतो, तो पटकन शिजत नाही. त्यासाठी अशा प्रकारे खिसणीने खिसून घ्यायचं आहे. यामध्ये जाईल आता एक चमचा मीठ आणि जे वरईचा आणि शाबूचा आपण पावडर करून घेतली होती ती देखील घालायची आहे. चार हिरवी मिरची मिक्सरला बारीक करून घेतली आहे ती देखील घातली आहे. त्याचबरोबर एक छोटा चमचा जिरे घालायचा आहे. आता हे व्यवस्थित हाताने सर्वात प्रथम मिक्स करून घेऊ. मिक्स केल्यानंतर यामध्ये एक चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे, त्यामुळे याला कलर खूप छान येतो. जी मिरची पावडर फक्त कलरसाठी वापरली जाते त्यामध्ये कोणतेही मसाले नसतात, अशी मिरची पावडर इथे वापरायची आहे. आता अशा प्रकारे ही कणिक मळून रेडी करायची आहे. यामध्ये वरई वापरल्यामुळे कणिक मळताना थोडीशी कोरडी होण्याची शक्यता असते, तर त्यासाठी तुम्ही इथे पाण्याचा हात लावून देखील कणिक मळू शकता किंवा थोडं थोडं पाणी याच्यावरती शिंपडून देखील ही कणिक मळू शकता. आता याच कणकेची तुम्ही अशा प्रकारे मेदूवडे देखील बनवू शकता. गोल शेप द्यायचा आहे आणि सेंटरमधून अशा प्रकारे मेदूवड्याचा शेप द्यायचा आहे. तर अशा शेपमध्ये देखील तुम्ही बनवून हे डीप फ्राय किंवा शॅलो फ्राय करू शकता. तर आपण ट्रायंगल शेपमध्ये बनवणार आहोत, त्यासाठी अशा प्रकारे ताट घ्यायचे आहेत ज्याच्या साईडला कडा आहेत, कारण त्यामध्ये हे कणिक घातल्यानंतर जेव्हा आपण प्रेस करतो तेव्हा साईडने व्यवस्थित गोल असा त्याचा शेप येतो. सर्वात प्रथम हाताने प्रेस करायचं आहे, नंतर पसरट वाटीने अशा प्रकारे थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं, एकसारखं व्यवस्थित हे पसरलं जातं आणि वरून एकदम प्लेन असं होतं. बोटाचे ठसे अजिबात त्याच्यावरती उठत नाहीत. त्यासाठी काय करायचं आहे, थोडंसं हाताने आणि थोडंसे वाटीने अशा प्रकारे ते एकसारखं करून घ्यायचं आहे.
याच्या कडा देखील व्यवस्थित प्रेस करून घ्यायचे आहेत आणि अगदी हलक्या हाताने एकसारखं सर्व बाजूनी पसरून घ्यायचं आहे. आता एकदम परफेक्ट सर्व बाजूनी एकसारखं व्यवस्थित पसरलं गेलं आहे. आता काय करायचं आहे, आपण पळपुटावरती हे ताट उलटं करायचं आहे आणि थोडंसं टॅप टॅप करायचं आहे, त्यामुळे ताटापासून ते व्यवस्थित निघून साईडला होतं. आता जर तुम्हाला काठ थोडेसे जाड वाटत असतील तर हाताने थोडासा अशा प्रकारे प्रेस करू शकता. आता मी याला ट्रायंगलचा शेप देणार आहे, त्यासाठी आपण ट्रायंगल शेपमध्ये हे कट करू. तुम्हाला जो हवा तो शेप तुम्ही इथे देऊ शकता. तुम्हाला जर स्क्वेअर शेपमध्ये बनवायचा असेल तर त्या शेपमध्ये तुम्ही कट करू शकता. गॅसवरती पॅनमध्ये मी थोडंसं तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे, कारण हे आपण शॅलो फ्राय करणार आहे, डीप फ्राय नाही. तर अशा प्रकारे हे ट्रायंगल शेपमध्ये तयार झाले आहेत. तेल देखील चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे. आता यामध्ये आपण एक एक करून तीन ते चार, आता याला आपण समोसे देखील म्हणू शकतो, कारण याचा शेप समोस्यासारखाच झाला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बाहेरून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट, जसे समोसे असतात ना परफेक्ट तसेच चवीचे हे तयार होतात. गॅस मध्यम आचेवरती चालू ठेवायचा आहे. पलटी करायला अजिबात गडबड करायची नाही. एक साईड व्यवस्थित छान सोनेरी रंगावरती शॅलो फ्राय करून घ्यायची आहे आणि नंतरच आपण दुसरी साईड अशा प्रकारे पलटणार आहोत. फक्त आपण दोन्ही साईडने एक एकदाच आलटी पलटी करून हे शॅलो फ्राय करून घेणार आहोत. त्यामुळे काय करायचं आहे, गॅस मध्यम आचेवरती चालू ठेवायचा आहे. एक बाजू छान गोल्डन किंवा सोनेरी रंगावरती व्यवस्थित छान झाली की मग आपण दुसरी बाजू देखील पलटून परफेक्ट तशाच कलरमध्ये आपण शॅलो फ्राय करून घ्यायची आहे. पाहू शकता तुम्ही कलर किती सुंदर आला आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कुरकुरीत देखील झाले आहेत. आता हे सर्व आपण साईडला काढून घेऊ. गॅस मध्यम आचेवरती चालू ठेवायचा आहे आणि दुसरी बॅच देखील यामध्ये घालायची आहे. कोणतीही प्रकारे पूर्वतयारी न करता तुम्ही एका साईडला बटाटे उकडण्यासाठी ठेवून दुसऱ्या साईडला याचं पीठ तयार करून इन्स्टंट हे बनवू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आगळा वेगळा प्रकार असल्यामुळे खाण्यासाठी देखील अतिउत्तम आहे. त्याचबरोबर दिसतानाही इतका छान दिसतो की कोणीही बघता क्षणी लगेच तयार करेल. तर अशा प्रकारे आपले हे उपवासाचे समोसे तयार झाले आहेत. तर तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा, टेस्टला एकदम बेस्ट होतात. आता हे कट करून पाहू आपण. बाहेरून जितके कुरकुरीत आहेत आतून देखील पाहू शकता तुम्ही एकदम सॉफ्ट आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तेल खूप जास्त ओढत नाहीत, तेलकट जास्त होत नाहीत.
आता तुम्ही पाहू शकता हाताला अजिबात जास्त तेल लागलेलं नाही, इतकं थोडंसंच अगदी लागलेलं आहे. कारण खूप जास्त तेलकट झाले की जेव्हा आपण हातामध्ये एखादा पदार्थ घेतो तेव्हा हाताला खूप तेल लागतं, तर तसं अजिबात होत नाही, एकदम कुरकुरीत बनून तयार होतात. तर तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला देखील खूपच आवडतील. त्याचबरोबर लहान मुलांना डब्यामध्ये देण्यासाठी तुम्हाला हा एकदम छान पर्याय आहे. तर नक्की ट्राय करून बघा. रेसिपी कशी वाटली ते मला नक्कीच कमेंट करून सांगा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जर इथे वरई वापरायची नसेल तर फक्त तुम्ही अर्धी वाटी साबुदाणा वापरून देखील ही रेसिपी बनवू शकता. परत भेटू पुढील रेसिपीसह, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.